चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. 3 BHK घर फक्त आणि फक्त 45 लाख रुपयेमध्ये, त्यात प्राईस निगोशिएबल आहे. जवळपास सर्व घराला POP केला आहे, सेपरेट बोरवेल आहे. मंगलधाममध्ये हे घर आहे. 1 BHK खाली आणि 2 बेडरूम वरत आहे. असं 3 BHK प्रशस्त घर फक्त आणि फक्त 45 लाखमध्ये. ज्यांना कोणाला घर हे आवडलं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे.